उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सामाजिक कार्यकर्त्या काँग्रेस महिला ब्लॉक उपाध्यक्ष मायाताई निवृत्ती शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते कुणाल भाऊ काळे यांच्या वतीने सातपूर राजवाडा येथे दहीहंडी उत्सव मोठ्या थाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सातपूर ग्रामस्थ व मान्यवर यांच्या उपस्थितीत दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाचा श्रीफळ वाढवून उत्सवाची सुरुवात करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून मायाताई निवृत्ती शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते कुणाल भाऊ काळे यांच्या वतीने नवरात्र उत्सव, गणेश उत्सव यांच्यासह अनेक कार्यक्रम कुणाल भाऊ काळे यांच्या वतीने सातपूर शहरात किंबहुना सातपूर राजवाड्यात राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सातपूर राजवाड्यात दहीहंडी उत्सव राबविल्यामुळे परिसरातून त्यांचे तोंड भरून कौतुक होत आहे. सर्वप्रथम प्रज्वल कुणाल काळे याला गोविंदाचा मान असल्याने त्याने दहीहंडी फोडली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून रवींद्र काळे, भिवानंद काळे, श्याम काळे, विनोद काळे, काळू काळे, राजू सोनवणे, सुनील काळे, रमेश वाघ, वसंत पंडित आदी जण उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शुभम काळे, आशू काळे, अविनाश काळे, भीमराज काळे, मास्टर काळे, संतोष काळे, अनिल गायकवाड, चेतन काळे, चेतन शिंदे, रामा काळे, कुणाल गांगुर्डे, करण गांगुर्डे, निखिल काळे, आशुतोष पगारे, तेजस नेटावटे, विनय काळे, शेखर काळे, सागर काळे, अनुराग काळे, सुयोग पाटील, पवन सिंग, आकाश सोनवणे, मयूर घाटोळ, गणेश घाटोळ, आरिफ शेख आदींनी अथक परिश्रम घेतले. अधिक माहिती मायाताई निवृत्ती शेठ काळे, आयोजक कुणाल भाऊ काळे यांनी अधिक माहिती दिली.
सालाबादप्रमाणे या वर्षी सातपूर राजवाड्याच्या वतीने दहीहंडी उत्सव एकदम जोशात आणि जल्लोषात साजरे करत आहे. आणि कुठल्याही धार्मिक कुठल्याही धर्माला ठेस न पोहोचवता आम्ही सगळे एकत्र येऊन हा सण साजरे करतो. आणि गेल्या वीस एक वर्षापासून आम्ही हा सण साजरे करत असतो, पण ताईची साथ लागल्याच्या नंतर अजून त्याच्या जोरात आम्ही हा सण साजरे करतो. आणि त्याच्यानंतर हे पण सांगतो पुढं का येणाऱ्या काळात पण आम्ही हे गणपती असो, नवरात्र उत्सव असो, ताईच्या नेतृत्वाखाली एकदम जोरात आम्ही साजरी करू.
भारत देश हा सांस्कृतिक आणि धार्मिक कार्याने पूर्ण विपुल झालेला आहे आणि त्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे सातपूर राजवाड्यामध्ये दहीहंडी जन्माष्टमीचा हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरी केला जातो. सर्व समाजातील सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन आमचे बंधू कुणाल भाऊ काळे हे सर्वांना उत्साह करून धार्मिक कार्यासाठी सगळ्यांना एकत्र आणून आणि एखादा कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो तो मोठ्या उत्साहाने साजरी कर करतात, पण त्यामध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने मीही त्यांच्यासोबत एक खंबीर नेतृत्व म्हणून उभी राहते. आणि या प्रत्येक धार्मिक कार्यात किंवा सामाजिक जयं महापुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रम असो त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कार्यक्रम राबवत असतो आणि यापुढे पण राबवत राहणार.
यापुढे पण राबवू.
यात कुठलाही राजकीय हेतू नाही आहे आमचा.